हे बर्थडे कोणचा आहे? कोणचा बर्थडे आहे? कोणचा बर्थडे saysha?
नमस्कार मित्रांनो, तर मी Bela Thakur तुमचं पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आषाढी एकादशी पण आहे, 6 जुलै, आणि आमच्या साईशाचा बर्थडे पण आहे. आणि त्यानिमित्ताने घरामध्ये तयारी चालू आहे बड्डेची. घरातल्या घरात बड्डे आहे, जास्त मोठा नाही. तर आपण जाऊन बघूया साईशाच्या बड्डेची तयारी कशी चालू आहे ती आणि कसे फुगे वगैरे फुगून तयारी चालू आहे. तर मी पण तिथेच चाललेली, म्हटलं थोडंसं शॉर्ट घेऊया, तर बघू जाऊन तिथे.
बर्थडे गर्ल लई बोलतोय ना,
लई बोलते ना ही बर्थडे गर्ल लई बोलतोय.
हे नाव काय हिचं? पांचून आहे काय saysha? पांचू.
दे बाबा
अगं हीच लावू ते, कारण ते भीतीला ना चिकाटल्या तर निघायच्या.
Happy birthday.
लावतो तुझी.
Happy birthday. ए जा बोबीच आहे बोबी.
सो गाईज, फायनल मी तयारी केली आहे. आता चाललो आहे केक कापायला. तर जाऊन आपण बघूया केक कोणता आहे आणि कसा आहे तो.
यांच्या बर्थडे तयारी बाबा कोणचा यो?
हॅपी बर्थडे कोणता saysha? कोणता हॅपी बर्थडे सांग. हॅपी बर्थडे कोणता आहे? बोल बोल, हॅलो बोल बोल, माझ्या बोल बोल, माझ्या बोल.
हा, सगळ्यांना वार जा, हसतील दौऱ्यांना वार.
फुगावर.
तुम्ही ना इकडं जा, ते निघते साधा पदा.
नाही लावत, मी लावली वरती.
Birthday girl. पोऱ्या पोऱ्या यो पोऱ्या, आमच्या पोऱ्या.
हा, सगळे ना वाट जा.
का ग मारीला? हा मग जाण काय त्याला मग हात लावतोय तर आणि ये आपण गेला. दुसरा बर्थडे साईशाचा, दुसरा बर्थडे. मस्त.
थांब थांब.
आमची बर्थडे गर्ल रेडी झाली आहे. ए, बर्थडे कोणचा? वाला माझ्या. बहीण घातली. कोणची आहे? बहीण होतो ना. का ग? पिता आली, पिता. ए पिता, इब इब को मामा, मोठे मामे, मोठे मामे, ही मोठे मामी. पिता, पिता, ए, ए, ए. सिजा, ए सिज्जा, ही घाबराची बिजी. ए, सिज्जा. गोल. या ठेवू हिला. हिला काय लावू? वितलं नाही रसमलाईच. पिता, पंखा घालव आई, पंखा घाल. मीडियम आहे. बोरांचा आहे. मोठ्या माम्या.
ठेव ठेव ठेव, आई ड्रेस आणला, ठेव. Grand mother आया. ए चिना, तू बादलो, तू बादलो. जावा उठा. दिदे, दिदे, मोठी दिदे. आई बस बस आई. शिवकांची दिदे. दे माझ्याकडं दे, ठेवाला दे, देतो. ही कांची. आत्या बोलली येते म्हणून 5 मिनिटां. बसली बघ अशी. दे पाच, दे दे पाच दे. ए जे.
पहिले
जास्त आहे.
पब्लिक जास्त आहे. पहिले बर्थडेला सगळी.
ए कावेश्री सायच्या. आले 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 आत्या आले, आत्या आले, आत्या आली, आत्या आत्या.
सबकी बडी माँ. ए, नको लावू टिकला, बस झाला दिदे. ए, चल. चल, तिचा खा. घे बस, घे मस्त घे. होय, बाहुलीची मान वाकरी झाली. चमक भरली बाहुलीला. कोणचा? Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Saisha, birthday. ए, बस बस.
उलटा फिरवला असेल.
दो दे इथे दे, कावेश्वरी दे. तो काकला माकवला होता. सारा गोड खाऊन कट्टाली ती. हे श्रीजा, श्रीजा. फुग वासाल तर तोंड नका लावू, लय वासाल तर फुग.
प्रीता, ए प्रीता. ए थंडा घ्या, थंडा घ्या. उद्या. ए तू का लागत? प्रीता, प्रीता, ए प्रीता, प्रीता. अम्मा, अम्मा. ए चिने, चिने, बाबाला दे जा आपले एक. आपल्या बाबाला ने जा एक. हा, ने जा बाबाला आपले. काही नाही भाऊ, भाऊ काही नाही. बर्थडे गर्ल, बर्थडे. हिची चैन घ्या, हिची चैन घ्या, गलांची घ्या, गलांची हिची चैन. पप्पाची चैन आहे तिची. घे चैन, घे तिची. घे, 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 घे चकुले, घे, घे. आई को त्याला जाय. हा, वल्ल काय, वल्ल काय वाटतं? फुल वल्ल काय? ए, ए, ए गोलू. नाही, नाही. काय? पप्पी दे, पप्पी दे. ए पप्पी दे, पप्पी दे. ए प्रीता, हे तुला मला लागतंय का? बोला, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा वहिनीला आमचा. बोल, बोल तू. तर गाईज, मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेशन केला. आम्ही आलो घरी. घर लांब नाही, म्हणजे बाजूलाच आहे. तर पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर माझ्या ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.